हा, हॅलो, नमस्कार. मधुराणीच व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. दिवाळी चालू आहे. दिवाळीला कोणी माहेरी जातं, कोणी सासरी जातं, कुणाचं काय तर कुणाचं काय असं असतं. आणि सगळ्यांच्या घरी पाहुणे असतात, मस्त मस्त मज्जा केली जाते. तर आमच्याकडेही तसंच काहीसं चालू आहे. मस्त मज्जा एन्जॉय करतोय आम्ही आमची दिवाळी. मुलं सगळ्यात जास्त एन्जॉय करताय आणि त्यामुळे मग आम्ही पण मजा घेतो मस्त. त्यामुळे मी जास्त व्लॉग बनवत नाही, तरी पण मला जमेल तसं थोडं थोडं तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आता तुम्ही जो पुढे ब्लॉग बघणार आहात तो आहे कालचा आणि मग तुम्ही बघत राहा. तर मिस्टरांना हे दिवाळीचं गिफ्ट मिळालं होतं. 5 in 1 आहे आणि खूप मस्त मजबूत अशी ही कढई. त्यामध्ये स्टीमर, इडली, ढोकळा, अळूवडी, कुठल्याही स्टीम करण्याच्या गोष्टी आपण यामध्ये करू शकतो. आणि त्यांना गिफ्ट मिळालं होतं, त्यामुळे आम्ही सगळे बघत होतो. मिठाई तर मिळतच असते, परंतु असं वेगळं काही मिळालं की सगळ्यांचं लक्ष या गोष्टींकडे जातं. त्यानंतर सगळ्यांची शॉपिंग झाली. तुम्ही जसं की भाऊबीजचा व्लॉग बघितला, तर त्याच्याच दुसऱ्या दिवशी सगळ्यांची खरेदी झाली होती. मामाच्या घरी आलं किंवा पाहुणे म्हणून आपण दिवाळी म्हटलं की खरेदी हा विषय तर खूप महत्त्वाचा असतो. आजी बसलेल्या होत्या, सगळे शेंगदाणे जे होते, शेंगा होत्या, सगळ्या शेंगा फोडून दिल्या. आणि इकडे मुलं घरीच होते ना, त्यामुळे मग फक्त ताईन त्याच गेल्या होत्या शॉपिंगला. मग कोणाला काय आणलं ते सगळं आम्ही एकमेकांना दाखवत होतो, मुलं घालून बघत होती. आणि ज्या साडीवाल्या दिसत आहेत त्या माझ्या मोठ्या नणंद आहेत आणि ड्रेसवाल्या छोट्या नणंद आहेत. तर सगळ्यांची अशी चाललं होतं. आजी आहेत, आजींनी मस्त मला मदत केली. आजींना पण चप्पल आणलेली होती. आता जसं की आई नाही आहे, त्यामुळे पहिले सगळं काही आजींचं आईच करायच्या, तर आता त्यांच्या मुली करतात. आजीला जे हवं आहे नको सगळं मुली बघतात. आणि स्वतः आजींना पेन्शन आहे, आजींना कुणाच्यावर अवलंबून राहायची गरज नाही.
ही कलर किती सुंदर आहे. अनुचा असंच आहे रेड वाला शर्ट. हा, पपेट वाले हे पुढचं नाव आहे ना, ते रेड तसंच आहे.
परंतु काही गोष्टी अशा असतात, वयामानाने आपण जाऊन त्या खरेदी करू शकत नाही, चॉईस नसते व्यवस्थित.
पॅन्ट पण छान आहे.
पण मुलींच्या आवडीने ना आजींना खूप आवडतं. मग ताईं त्या त्यांच्यासाठी बॅग आणि चप्पल वगैरे घेऊन आल्या होत्या.
बघू, छान आहे, वेगळं काहीतरी. मग
त्यांना नऊवारी घेण्यासाठी पण पैसे दिलेले होते. त्या नाशिकमधून त्यांच्या आवडीने घेणार होत्या. आणि मुलांचं तर वेगवेगळं काय काय आणलेलं सगळं चालू होतं. त्याचबरोबर आजी नेहमी आल्या की माझं कामं मस्त करून देतात. बसल्या बसल्या शेंगा फोडणं, दळण असो, अशा गोष्टी करत असतात. कधीही रिकाम्या बसत नाही. आई होत्या तेव्हापासून तशीच आहे ही पद्धत.
जाऊ दे बाई, 20 रुपये तिकडे मारून घे.
मला 20 रुपये द्या, मला 20 रुपये द्या, मी टिपा मार.
ही बघ.
आणा.
छान आहे ना.
खूप साड्या कपडा लत्ता घेण्यामध्ये
सगळ्या अशाच होत्या, 1000, 1200.
किती नाजूक आहे, एकदम नाजूक आहे.
आणि ते कशावर पण जातं म्हणजे
लटकनवाले ना खूप वापरून झाले माझे लटकनवाले.
माझा फर्स्ट टाइम आहे हा लटकनचा.
खूप छान दिसतात ते कानाला.
पण हा, तो ना वरचा फाटला होता, तिला आता टॉवेल.
भरलेले का कान दिसतात. माझे दोन कानातले तुटले लटकनचे. ते जॉईन करायचे, पण मनच नाही होत सोडायला, एवढा भार आहे.
हा. तो
ते एवढा डाग द्यायला मन नाही होत.
पण मग सुंदर आहे.
हा, सगळ्यात पहिले आवडली साडी ती.
याला घेतला 50 रुपये.
ती बाई आजीला
हो.
बाई आजी घे मिठाई.
अगं, तिथं फक्त उभ्या उभ्या पाहिले आम्ही. मला पिंक कलर खूप आवडतो.
मिठाई खा मिठाई.
तेवढं.
हा, देणार देणार, थांब, सगळ्यांना देणार. तिला खायची आहे ना. हा, घे.
मी घेते पाहिजे डोळ्यात.
थांब, पैसे सूर्या जा.
नाही
कापून देते सर्वांना, एक छोटा छोटा पीस
तिला तेच म्हटलं, मग घालून जाईल पैसे म्हटलं.
I don't know.
आता छान नाही नाही, खा तू, अजून घे याच्यातून.
त्या छान शिवतात ब्लाऊज. छान
मला काय वाटतं, एवढं चांगल्या साडीतला पीस वाया नको जायला.
एक नाही वाया जाणार. शिवण एक मग हिला आणून देऊ का मी?
मी पण चांगलीच साडीचा टाक. हा पण पीस मस्त आहे.
आज तर कुठे भेटेल आता? आज तर कुठे भेटेल?
ए ताई, हा पण पीस लय मस्त आहे.
हो, मी तो आहे ना, हा मी याच्याकडे.
काहीच बघितलं नाही आपण आतमध्ये काय आहे, काय नाही.
नाही, याचं पोस्टर आहे ना, पोस्टर आहे ना.
कलर खूप सुंदर आहे सगळे. उलटी या साईडने, त्या साईडने, त्या साईडने. तू उलटी साईड बघतीये.
साड्या म्हणजे साड्या घ्या. अगो, इतकी गर्दी माधुरी, एकदम चार चार पाच पाच साड्या उचलतीये. फुल गर्दी होती फुल.
मस्त छान घेतला. गोंडे पण लय मस्त आहे.
हे गोंडे पाय किती, मला वाटलं का दोनच आहे याच्यासारखे.
पॅक करून घेते गोंडे.
हे याला बी तीन चार गोंडे आहे. मला तर आधी वाटलंच नव्हतं
पक्के करून घेते. खूप शाईन करते ती साडी.
साडी ना. मग लवकर जेवणी होत वापरायला, थोडं टोन टाईट टाईट
हा पण एक वेगळा पॅटर्न आहे मस्त.
हे सगळ्या आम्हीच साडी मधून घेतल्या.
बाहेर तिकडे सरक थोडा.
ही पण पाहिजे.
तुमच्या तिथल्याच साड्या आहे ना सगळ्या?
या सगळ्या एका ही पाहिजे ही.
वेगळा पॅटर्न आहे पण खूप सुंदर आहे.
हा ग, तू वेगळा.
धर, हा धर रे. प्रत्येकाने आपल्या आपल्या वाट्याचा पीस घ्या.
खोल खोल पाहून घे, नेसून चढती.
धर रे आणू.
तिचा ब्लाऊज कट होणार आहे.
तर या सगळ्या साड्या ज्या मोठ्या ताईंच्या आहेत त्या नेहमी आल्या की पिंपळगाववरूनच साड्या घेतात, कारण की या असला कपडा त्यांना आवडतो. जास्त करून काठपदरपेक्षा या असल्या साड्या त्यांना आवडतात, ज्या की खूप सुंदर होत्या. आणि ही साडी सगळ्यात जास्त मला आणि सगळ्यांनाच आवडली. सगळ्याच साड्या खूप छान होत्या. तर नेहमी माझ्या नंदांचं असं असतं, कधीही काही शॉपिंग करून आले की सगळ्या गोष्टी त्या मला दाखवतात किंवा आम्ही एकमेकांना दाखवतो, शेअर करतो. आणि त्यानंतर आज मस्त असा पावभाजीचा बेत होता, सो आम्ही pav bhaji बनवायला घेतली.
तर या ठिकाणी आता जास्त क्वांटिटी असल्यामुळे ना माझी जरा गडबड होते जास्त भाज्या वगैरे बनवताना. तर ताई असतात, ताई असल्या की टेन्शन राहत नाही. आणि छोट्या ताई आहे, त्या सगळ्या पसारा आवरत होत्या, मुलांना सांभाळत होत्या. तर आम्ही असे कामं डिवाईड करून घेतो. आता किचनमध्ये कसं कुठे काय ठेवलं ते मला माहीत असतं, त्यामुळे मी किचनमध्ये ताईंसोबत होते. आजी आणि मुलं, ताई सगळे हॉलमध्ये होते. सो छान अशी पावभाजीचा बेत बनवला. आता रोज भाजी चपाती खाण्यापेक्षा वेगळं काहीतरी असावं म्हणून असा काहीसा बेत ठरलेला. खूप मस्त अशी पावभाजी झाली. इकडे शिवांशसाठी वेगळी होती आणि चीज पावभाजी आज बनवलेली होती. सो असं काही मस्त अशी दिवाळी आम्ही एन्जॉय केली. आमच्या अशा छोट्या छोट्या आठवणी असतात, नेहमी नेहमी कधी भेटणं होत नाही. दिवाळी किंवा उन्हाळ्यामध्येच मग सगळे आम्ही एकत्र येतो. त्यानंतर ही संध्याकाळी बनवलेली होती, पण त्याआधी सकाळी मोठ्या ताई आणि मी आम्ही मस्त अशी झाडांचं काम करायचं होतं. सगळ्यात पहिले आम्ही माती आणि शेण गोळा करण्यासाठी सकाळी लवकर गेलेलो होतो. बाकी सगळी जी मंडळी ती घरात बसली होती आणि आमच्या दोघींच्या गप्पांना कधी संपतच नाही. अशी मस्त अशी बडबड करत करत सगळे झाडांमध्ये व्यवस्थित खत टाकलं. ताईंना खूप आवड आहे या गोष्टीची, त्यामुळे माझी झाडं जरा खराब होत चालली होती, दिवाळीमध्ये लक्षच दिलं नाही.
नको ना पार.
मग त्या म्हणे चल तुला मी सांगते पण कसं काय करायचं आहे, काळजी कशी घ्यायची. सगळ्याच झाडांमध्ये व्यवस्थित माती, शेणखत अशा सगळ्या गोष्टी ताई मला हेल्प करत होत्या आणि चाललं होतं. सो असा होता आजचा दिवस. सो तुम्हाला आमचे हे family vlog बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर नंतरही काही छान छान व्लॉग्स आपल्याला येत असतील. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.